खास नाश्त्यासाठी आज आपण करतोय छान अशी कोथिंबिरीची कुरकुरीत अशी धिरडी, अतिशय सुंदर होतात चवीला. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक झटपट होणारा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत, जो की कमी साहित्यामध्ये आणि घरच्याच साहित्यामध्ये, घरच्याच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो आणि अगदी सहजतेने कोणीही करू शकेल असा हा पदार्थ आहे आणि झटपट होणार आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
कोथिंबिरीचे धिरडे तयार करण्यासाठी इथे एक मी बोल घेतलेला आहे. यामध्ये पाव कप बेसनाचं पीठ घालतीये, एक मोठा चमचा रवा घालायचा, म्हणजे आपली धिरडी छानपैकी अशी कुरकुरीत होतात. चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, ओवा, धनेजिरे पूड, पाव चमचा हिंग, हे सर्व मिक्स करून घेऊयात. आधी मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं हे सर्व मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी घालायचं आणि घावनांसाठी जसं पीठ आपण तयार करतो सरसरीत बॅटर, अगदी तसंच इथे बनवून आपल्याला तयार करायचं आहे. तर हे बघा, छानपैकी असं हे आपलं बॅटर इथे बनवून तयार आहे. पोरिंग कन्सिस्टन्सीचं आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. त्यानंतर कोथिंबीरीचा धिरडा आहे म्हणून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मिक्स करून घेऊयात. करून झालं की यामध्ये साधारण अर्ध्या लिंबाचा रस इथे आपल्याला पिळून घ्यायचा आहे, म्हणजे अतिशय छान अशी चटपटीत चव लागते मस्त. तर हे आपलं मिश्रण इथे बनवून तयार आहे. आता झाकण ठेवूयात आणि साधारण दहा मिनिटं तरी मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे साधारण दहा मिनिटं मी झाकून हे मिश्रण ठेवलेलं होतं. तर आपण चेक करूयात. मस्त, हे बघा रवासुद्धा ह्याच्यामधला छानपैकी आपला फुललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता थोडंसं दाटसरसुद्धा हे मिश्रण झालेलं आहे. तर आता लगेचच आपण ह्याची धिरडी किंवा घावणं करायला घेऊयात. धिरडी तयार करण्यासाठी इथे गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. आपल्याला सुरुवातीला घावणं सोडताना किंवा धिरडी सोडताना गरमच असायला हवा. जर तवा गरम नसेल तर धिरड्यांना छान जाळी पडत नाही, म्हणून तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा.
आता या तव्यामध्ये एक चमचाभर तेल घालतीये. हे छान ब्रश करून घेऊयात. ब्रश करून झालं की आता तेल गरम झालं की त्यामध्ये आता आपण छोटी छोटी धिरडी घालून घेऊयात. मी छोट्या आकाराची करते, तुम्हाला मोठं हवं असेल तर तुम्ही मोठं जरी केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि गॅस आता मीडियम आचेवरती करून घ्यायचा आणि ही धिरडी सोडायला घ्यायची. सुरुवातीला साईडने सोडायची आणि नंतर मध्यभागी सोडायची, कारण मध्यभागी गॅस जो जो तव्याचा ताव असतो तो खूप जास्ती असतो, साईडने जरा कमी असतो, म्हणून आधी साईडने सोडायचं आणि नंतर मग मध्यभागी सोडायचं. तर आता एक बाजू आपण शेकून घेऊयात आधी. काय सुंदर जाळी पडलेली आहे बघू शकाल इथे तुम्ही. आता एक बाजू शेकून झाली की आता हे आपण पलटवून घेऊया. जबरदस्त काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, आणि जाळी बघू शकाल किती सुरेख आलेली आहे. आता दुसरी साईड सुद्धा आपण छान शेकून घेऊयात. दुसरी साईड सुद्धा छानपैकी शेकून झालेली आहे. आता पलटवून घेऊयात. जबरदस्त कलर बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर आलेला आहे. हे धिरडं आपलं झालेलं आहे. हे धिरडं आता एका आपण जाळीवरती काढून घेऊयात, म्हणजे त्याला सगळीकडून हवा लागली जाईल आणि ते सॉगी होणार नाही. तर अशाच पद्धतीने आता सर्व धिरडी इथे बनवून तयार करते. अजून एक तुम्हाला करून दाखवते. तवा छान गरम आहे आणि खूप गरम असल्यानंतर दुसरं जेव्हा आपण धिरडं घालणार आहोत तेव्हा गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा आहे आणि नंतर मग हे धिरडं सोडून घ्यायचं. तेल मी ऑलरेडी ब्रश करून घेतलेलं आहे. एक साईड भाजून झाली की पलटवून घ्यायचं. जबरदस्त जाळी बघू शकाल इथे तुम्ही. आता दुसरी साईड सुद्धा छानपैकी भाजून घेऊयात.
ही धिरडी ना अतिशय खुसखुशीत होतात, खमंग होतात, तसेच अतिशय सुंदर होतात चवीला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही धिरडी आवडतील ह्याची मला खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
आता दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून झालेला आहे, पलटवून घेऊयात. आहा, सुरेख कलर आलेला आहे. तर हे सुद्धा आपलं धिरडं इथे भाजून झालेलं आहे. तर हे जाळीवरती काढून घ्या.
तर अशा पद्धतीने इथे हा आपला झटपट होणारा नाश्ता इथे बनवून तयार आहे. ही धिरडी, ही कोथिंबिरीची धिरडी तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा असेच जरी खाल्लेत ना तरीसुद्धा अतिशय उत्तम लागतात चवीला. आणि उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर खावी असं देखील म्हटलं जातं, कारण कोथिंबीरीमुळे शरीराला थंडावा देखील मिळतो. त्याच्यामुळे असे कोथिंबीरीचे धिरडे अवश्य तुम्ही करून बघा. नाश्त्यासाठी किंवा जेवणाची कधी कधी इच्छा होत नाही उन्हाळ्यामध्ये, तर अशी धिरडी तुम्ही करून खाल्लीत तरीसुद्धा चालू शकतं. तर जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.